कुजक कशी करते.
इथं तर नाही दिसले.
सगळं आणली ना.
कुठं पळतो? ए थांब, जाग्यावर थांब. हो इकडे चल.
बाहेर ये.
तिल दे राई.
बाहेर ये तू, बाहेर ये.
कर.
पार्टे.
तुला एकदा सांगितलं कळतं का नाही? हा हा कसं कळतं का नाही?
नाही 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 नाही.
हा तुला कळतं का नाही?
कळतं का नाही? हा?
होय? तुला किती वेळा सांगितलं नाद घेऊ नको म्हणून? हा
माझं याच्यावर प्रेम आहे, मला त्याच्यासोबत लग्न करायचंय.
प्रेम काय खायला देतं का? आपल्या गावात आपल्या जातीत जमत नाही. तुला सांगितलं कळत नाही का रे? होय रे,
आता प्रेम आहे, आम्ही काय दुसऱ्या जाती जन्माला येऊन काय चूक केली काय?
तुला सांगितलं नाही एका गावात जमत नाही म्हणून. तुझं तू दुसरी बघ ना, का आमचंच घर मिळालं तुला.
दादा, त्याची काही चूक नाही. मला करायचं तर मी त्याच्यासोबत लग्न करणार आहे आता सांगते. आणि मला दुसरीकडे लग्न पण लावून द्यायचं नाही तर मी केस टाकेन तुमच्यावर.
केस काय माझ्या माझ्या केस काय निघाली? हिला हिला ह्या दोघांना जीव जीवच मारतो यांना, तुम्हाला जीवच मारतो.
दादा,
काय दादा काय आम्हाला
दादा, आम्हाला अधिकार आहे जगायचा आणि आम्ही प्रेम केलं तर काही चुकी केली का?
तुम्हाला अधिकार आहे, मग आमचं आमचं नाव बदनाम होतंय ना.
आम्ही जातो हे गाव सोडून जाऊ आम्ही.
तुम्हाला सांगितलं होतं ना आमच्या नादाला लागू नका म्हणून, केलंच ना त्यांनी. हा तुम्हाला सांगतो त्याला गुढीत घेऊन जा बरं का, माझ्या मस्तक सरकलंय आता, जीवच घेईन मी एका एकाचा.
अहो सरपंच
आणि तुला तुला आपलंच गोड पेंड खातय.
जरा अरे थोडं समजून घेताल का आता? का जीवच घेता त्यांचा?
अहो सहा महिने झाले आम्हाला वैताग आला, आमची पोरीची जाते. हा अहो जग ह्या समाजामध्ये थू थू झाले.